जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
रोहा शहर शिवसेना यांच्या वतीने समाजासाठी प्रेरणादायी ठरणाऱ्या दुर्गांचा सन्मान. प्रसिद्धी आणि मदतीची अपेक्षा न बाळगता समाजाने एक प्रेरणा घ्यावी असे विविध उल्लेखनीय कार्य स्त्रिया समाजात करत आहेत. आपल्या अंगभूत गुणांचा, स्वतःच्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवत आहेत. स्वतःपुरती मर्यादित न राहता समाजात कार्य करत आहेत. समाजासाठी प्रेरणादायी ठरणाऱ्या पाचशे एक महिलांना नवदुर्गाने सन्मानित करण्यात आले आहे. शिवसेना रोहा शहर यांच्या वतीने रोहा शहरातील पाचशे एक महिलांना सन्मान देऊन गौरवण्यात आले आहे. घरातील गृहिणींचं, माता भगिनींचं सन्मान करणे या उद्दिष्टाने घरोघरी जाऊन सन्मानपत्र व साडी वाटप कार्यक्रम शिवसेना तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना रोहा शहर प्रमुख मंगेश रावकर यांच्या माध्यमातून नवदुर्गेचे सन्मान आयोजित करण्यात आले होते. सदर वेळी शिवसेना रोहा शहर संघटक प्रकाश कोळी, शिवसेना युवासेना शहर प्रमुख सिद्धांत भुतकर, ग्राहक संरक्षण कक्ष शहर प्रमुख सार्थक जाधव, उपशहर प्रमुख मनीष बामुगडे, संतोष चव्हाण, मयूर जाधव, मंगेश ताडकर तसेच धनश्री भुतकर, पायल जाधव, रितेश सावंत, प्रथमेश शिंदे, केतन देशमुख, केवल शेडगे व इतर शिवसैनिक उपस्थित होते. स्वराज लाईव्ह साठी अजय परदेशीसह अमित पवार, रोहा, रायगड.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.